आणली मशीन अशी तुम्ही सोनं बिनं दिसतंय का पण?
जर्मनी
मामा शिकू तिथं नाही.
थोडंसं डेमो दाखवा बरं जरा साईडला जाऊन.
अच्छा.
हां. आता इकडे असलं तर ज्या दिशेला पॉईंट आहे तिकडेच तोंड करणार आहे, बरोबर आहे?
हां, राईट.
हां हां, म्हणजे इथं पॉईंट असेल तर इकडेच दाखवणार.
ठीक आहे सर. हां
ओके,
हं.
कुठे बी गेलं तर तेच दिशा दाखवणार आहे का नाही?
हां हां सगळे कोण इथं पाणी म्हणजे सगळे जे झरे असतात,
हम्म, हम्म. म्हणजे हे सेंटर आहे.
ए इकडे आहे का?
छोटे छोटे जे झरे असतात सगळे एक खट्या इथं जमा झाले आणि इथं मुरतात ते.
हां हां हां, बरोबर आहे. ओके, आता ते फोल्ड करून दाखवा बरं जरा.
काय महत्वाच्या टाइमला काम काढतीस?
दाखवतो ना, इथं असं कॅमेरा.
हां, ते फिरणार आहे.
त्याला राहू दे घंटा भर तिकडे, तुझं लय अर्जंट आहे का?
जाऊ दे ना, त्यांना काय कळतं सर.
म्हणजे जिथं जिथं पाणी जास्त आहे तिथं असं
नाही नाही, बाद में बोलते हैं वो, मेरे को पता है.
तिथंच फिरणार बरोबर.
फिरणार गोल. ओके,
खाली इकडे, खाली इथं. तो जिथं पाणी आहे तिथं फिरतो तो.
बघा हे, जिथं जास्त पाणी आहे ना तिथं असं फिरणार आहे. आता साईडला जाऊन दाखवा बरं जरा.
आता तू इकडं बी गेल्यावर
नाही इकडं
हां, आता लक्षात घ्या, साईडला गेलं तर हे फिरणार नाही आहे.
काडी कशी येते या पाण्यावर बघा.
असं
हा, अशा लंबा करो बघा.
जिथं सर्व झरे एकत्र मिळतात ना त्याच ठिकाणी हे गोल फिरणार.
तो बघ आता जिथं पाण्याचं टोक आहे तिथंच जाणार.
किंवा हे जे पॉईंटची काडी आहे का, हे त्याच ठिकाणी पॉईंट दाखवणार. तुम्ही कुठेही जा, जिथं पाणी आहे ना तिथंच पॉईंट दाखवणार.
हा,
किंवा ते काडी जर क्लोज केली ना तर असं गोल फिरणार आहे जिथं जास्त पाणी आहे त्या ठिकाणी.
तो बघ पाण्याच्या ठिकाणी कसं गोल फिरतो ऑटोमॅटिक.
इकडं
हा,
ह्या हाताच्या एकदम खालच्या दिशेखाली खाली पाणी असेल.
इधर देखो भला इधर आ.
नाही सर, कुछ भी नहीं.
एक एक मिनट आओ जी, यहाँ देखो.
दुसऱ्या ठिकाणी पाहते का?
त्या मादरचोदनं दोन हजार रुपये घेऊन गेली इथं दाखवायला.
कोण होता ते?
वो पानोडी.
कुठला होता ते?
हाँ, वो निलंगे से हमारा एक पी एस आई है, उसकी खेती में लगा बोल के उसने मेरे को लाया इधर.
कुठला होता?
हाँ, तो यहाँ घुमा दिया उसने और पॉइंट निकाल दिया.
हम्म, हम्म.
ये सर कहाँ जा रहा है?
हाँ,
बरं, लक्षात घ्या, आता ज्या दिशेला पाणी आहे ना तिकडेच हे काडी जाणार आहे इकडची.
तो बघतो
आपण तिकडं पाहिलं होतं त्या दिशेला काडी जाणार आहे.
त्यानं म्हणाला इकडून आलं इकडं केलं और दुसरे ने बताया अंदर पहिले और उधर.
हा. हे बघा,
ये दिख रहा है क्या सर?
उसने हजार रुपये लिए.
कुठेही जा त्याच दिशेला पॉईंट दिसणार तुमचा.
ये देखो.
हाँ
हम्म. आता इकडं तोंड केलं तर इकडं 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 तोंड केलं तर इकडं दिसणार ते काडी.
हाँ, समझो मैं भी ऐसा रुक गया तो रुकता नहीं वो, बरोबर बना.
अरे बिल्डिंग के बाजू से भी आ रहा ना सर, उधर
नाही नाही नाही.
आ रहा ना, बाहेरून बघितलं मी.
भी उधर से
हा हा
आता किती
पता है ना मुझे.
हा बरोबर.
किती इंचाचं पाणी असेल हे?
सर ह्याला कसं माहिती का, आता जे आपल्याकडे जे स्कॅनर असतो ते शेतीमध्ये स्कॅनिंग करून आपण परफेक्ट म्हणजे किती ही आहे.
हां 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 हां
आता इथं सुद्धा खोली निघते ह्याच्यावर सुद्धा, पण गावात सगळे ह्याच्यावरच पॉईंट काढलेले आहेत आम्ही लातूरमध्ये.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
किमान कमीत कमी अडीच तीन हजार पॉईंट झाले असतील.
बरं, आता हे किती फुटावर पाणी असेल अंदाजे?
आता त्याचा अंदाज काढायला कसं माहिती का, असं थोडंसं तरी मोकळं असतं ना, असं रिवर्स यायला मला इथं जागा नाही, पण वरच पाणी लागलं की जास्त जी रनिंग घ्यायली ना, वर पाणी असल्याशिवाय रनिंग घेत नाही.
हां हां हां. हम्म, हम्म.
आणि जर खाली जर पाणी असलं तर दमानं स्लो घेते.
हा, म्हणजे आता हे पन्नास फुटाच्या मध्येच पाणी आहे.
हे जास्तीत जास्त तुम्हाला दोनशे ऐंशी एकशे ऐंशीला पाणी लागतं. हे दोनशे ऐंशी फुटाच्या आत पाणी लागते, पण तरी बी चारशे साडेचारशेची त्या मशीनची लिमिट असते, तेवढं घ्या तुम्ही.
हां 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 हां
चारशे साडेचारशे जितकी लिमिट आहे. कारण कसं आहे, आपल्याला एक दीड इंच बी लागलं तर घरी भरपूर होत आहे.
हम्म.
एक दीड इंच बी, पण पाणी चांगलं लागतं इथं.
इधर आओ ना.
कुठे बी गेलं तर इकडंच टर्न मारणार, ह्या पाण्या दिशेकडे इथंच टर्न मारणार.
हाँ हाँ
हे दिसतंय का व्हाईट ते?
त्या बाबतीत बिंदास राहा तुम्ही.
हा. हे लक्षात घ्या, हे इकडंच येणार हे परत कुठे बी गेलं तर.
हाँ. उसने उसने यहाँ बताया, एक जन ने इधर बताया, ये ये वो तीसरी ने बताया.
सर, कैसा है, यूट्यूब पे देख देख के हजारों लोग आ रहे हैं.
है, बहुत है, बहुत है, बहुत है.
यूट्यूब पे जो भी आ रहे ना बहुत.
हो, हाँ, नहीं, कुछ भी नहीं है.
हाँ?
मैं वही बोल रहा हूँ ना तुमको, तुमको क्यों बोल रहा हूँ?
अब उसको वो समझ में नहीं आया, वो दिखा नहीं कि उसको.
ए, उस कोई दिखा नहीं उधर, उधर कोई भी दिखा नहीं.
ये देखो, है क्या टर्न मारता
पॉईंट सेम दाखवायला लागले पॉईंट.
है क्या? देखो, अभी उसको उधर जाऊंगा ना मैं, यहाँ पे टर्न मारना चालू होता है.
हां हां
है क्या? ऐसा नहीं होता.
खड़ा हो जाओ वहां जाके. हाँ, बघ हाँ.
तेच पॉईंट आहे तुमचं ते एकदम व्हाईटच्या व्हाईट.
व्हाइट वर
तुमच्या पायापाशी नाही, ते व्हाईटच आहे.
व्हाइट वर
मामू, वो व्हाइट सेंटर करना क्या ऐसा?
हां,
व्हाइटच एंट्री करो सर उसका.
हाँ, खड़ो करे, वो खड़ो करो.
बरं, किती इंचाचं मारायचं? सहा इंच, आठ इंच,
पहले हम काला कलर लगाएंगे बाद में.
नाही, सहा सहाचं आणि आठचं नसतेच इथं. इथं बसत नाही ना.
कितीचं असते मग आता मधलं?
साडेचार इंची असते ते.
साडेचार इंच असते का? बरं.
हम्म. इथंच ह्याला.